नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगरचा एस आर पी एफचा गट क्रमांक चौदाचा संपूर्ण पेपर जो आहे तर तो आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण इथे राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक दोनचा पुणे पोलीस शिपाई भरतीचा दोन हजार एकोणीसची जी जाहिरात निघाली होती तर तो पेपर आज आपण एस आर पी एफ गट क्रमांक दोनचा तर तो सात सप्टेंबर दोन हजार एकवीस झालेला पेपर जो आहे तर तो आज आपण इथे संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, ज्यामध्ये त्याचा आज आपण इथे पार्ट एक पाहणार आहोत, ज्यामध्ये त्याचे सुरुवातीचे असे महत्त्वाचे पहिले जे पंचवीस प्रश्न आहेत तर ते आपण ह्या पार्ट वनमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. तर हा पेपर आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर हा सेट बीचा पेपर आहे, प्रश्नपत्रिका कोड सतरा होता. तर इथे सर्व दिलेला आहे. एकूण वेळ म्हणजे नव्वद मिनिटे होता, शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी. तर आता आपण डायरेक्ट प्रश्न पाहूयात. तर प्रश्न पहिला जो आहे तर तो गणितावरती आधारित प्रश्न आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने जाणारी मालगाडी चारशे मीटर लांबीचा बोगदा अठ्ठेचाळीस सेकंदात पार करते, तर त्या गाडीची लांबी किती आपल्याला काढायची आहे. म्हणजे इथे तो बोगदा ओलांडण्यासाठी गाडीला अठ्ठेचाळीस सेकंद लागतात हा कालावधी दिलेला आहे व त्या बोगद्याची लांबी देखील दिलेली आहे इथे चारशे मीटर आणि वेग तो दिला आहे ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति आवर. तर आपल्याला इथे आपल्याला आता गाडीची लांबी काढायची आहे, तर कशी काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय काय दिलेलं आहे, मालगाडीचा वेग दिलेला आहे किती, ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, म्हणजे त्याला जर गुणिले पाच छेद अठरा केलं तर ते मीटर प्रति सेकंद होईल. त्याप्रमाणे बोगद्याची लांबी चारशे मीटर दिलेली आहे आणि बोगदा ओलांडण्यास त्या गाडीला किती वेळ लागतो मालगाडीला, अठ्ठेचाळीस सेकंद, म्हणजे वेळ देखील दिलेला आहे. तर आता आपल्याला गाडीची लांबी काढायची आहे, तर ती आता आपण एक्स मीटर अशी मानूया, बोगदे म्हणजे गाडीची लांबी रेल्वेची. तर आता एकूण अंतर काय होणार आहे मग, म्हणजे त्या बोगद्याची लांबी प्लस काय होणार आहे गाडीची लांबी, म्हणजे एकूण अंतर हे होणार आहे. म्हणजे चारशे ही बोगद्याची लांबी अधिक एक्स ही गाडीची लांबी, म्हणजे किती झालं चारशे अधिक एक्स मीटर ही एकूण अंतर झालं. तर अंतर बरोबर आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला काय असतं, वेग गुणिले वेळ हा फॉर्म्युला असतो. तर आता अंतर माहिती आहे आपल्याला किती, एकूण चारशे अधिक एक्स आहे आणि वेग काय आहे अठ्ठेचाळीस गुणिले पाच छेद अठरा हा वेग आहे आणि वेळ किती आहे अठ्ठेचाळीस सेकंद आहे. तर आता इथे जर तुम्ही भाग घालवला तर सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, सहा एके सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, त्याप्रमाणे तीन एके तीन, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, मग राहिलं काय सोळा पंचे ऐंशी आणि ऐंशी गुणवले आठ राहिलं म्हणजे किती आठ आठ चौसष्ट वरचा शून्य म्हणजे किती राहिलं हे सहाशे चाळीस राहिलं आणि हे चारशे अधिक एक्सला चारशे अधिक एक्स. मग आता हे एक्स बरोबर काय होईल, हे तिकडे इकडचा अधिक चारशे आहे तर ते तिकडे गेल्यावर सहाशे चाळीसमधून वजा चारशे होईल. मग एक्स बरोबर सहाशे चाळीस वजा चारशे म्हणजे किती राहतं दोनशे चाळीस राहतं. तर एक्स बरोबर काय मानलं आहे आपण गाडीची लांबी मानलेली आहे, म्हणजेच एक्स बरोबर गाडीची लांबी म्हणजेच ती दोनशे चाळीस मीटर असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर तर ते ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे डीमध्ये, तेच आपला आन्सर असणार आहे, दोनशे चाळीस मीटर त्या गाडीची लांबी असेल. पुढील प्रश्न पाहूयात. आयर्नमॅन या स्पर्धेत खालीलपैकी कोणता क्रीडा प्रकार दिसून येत नाही? तर आता आयर्नमॅन जी स्पर्धा असते तर त्यामध्ये तीन इव्हेंट असतात. मग त्यामध्ये काय असतं, पाच किलोमीटर धावणे असतं. काय असतं, पाच किलोमीटर धावणे. त्याप्रमाणे एकशे ऐंशी किलोमीटर काय असते, सायकलिंग असते, एकशे ऐंशी किलोमीटर. आणि परत काय असते, बेचाळीस किलोमीटर त्यामध्ये काय असते, रनिंग असते. म्हणजे त्यामध्ये द म्हणजे सॉरी पाच किलोमीटर जे आहे तर ते पोहणे असतं आणि बेचाळीस किलोमीटर जे आहे तर ते धावणे असतं. म्हणजे पोहणे पाच किलोमीटर, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग आणि बेचाळीस किलोमीटर जे आहे तर ते रनिंग असते. म्हणजे धावणे असतं त्यामध्ये सायकल चालवणे असतं आणि पोहणे असतं. पण गोळाफेक असतं का, नाही. म्हणजे वेगळा इव्हेंट त्यामध्ये हा असेल गोळाफेक. म्हणजे तेच आपला आन्सर असणार आहे गोळाफेक, ऑप्शन सी जे आहे तर तो प्रकार नसतो आयर्नमॅन या स्पर्धेमध्ये. पुढील प्रश्न, हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर ऑप्शन आहेत लोकमान्य टिळक, के टी तेलंग, लोकहितवादी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर कोणाचा आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचाच, म्हणजे त्यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे हू वेअर the Shudras. तसेच बुद्ध अँड his धम्म हा देखील त्यांचा ग्रंथ आहे. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. हा ग्रंथ जो आहे तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे, who were the Shudras, option D आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. खालील शब्दांपैकी दर्शक सर्वनाम कोणते? तर दर्शक म्हणजे काय, तर एखादी वस्तू दर्शवण्यासाठी हा, ही, हे, तो, ती, ते, ही काय आपण दर्शक सर्वनाम वापरतो. म्हणजे काय, एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तर ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे तो, तर तो हे काय तर वरीलपैकी दर्शक सर्वनाम आहे. पुढील प्रश्न पाहूयात. रक्तक्षय म्हणजे काय? रक्तक्षय कशाला म्हणतो? तर आपण ॲनिमिया जो आहे तर त्यालाच आपण काय म्हणतो, रक्तक्षय. म्हणजे ॲनिमिया तुम्हाला माहीत असेल. तर आता रक्तक्षय यामध्ये काय होतं, तर आपल्या ज्या लाल रक्तपेशी आहेत त्या कमी होतात. म्हणजे काय होतं, त्या रक्तातील हिमोग्लोबिनचं जे प्रमाण आहे म्हणजे तांबड्या पेशी त्या कमी होतात रक्तक्षयमध्ये. हिमोग्लोबिन जे आहे रक्तातील ते कमी होतं रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया या वर म्हणजे रोगामध्ये. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, रक्तक्षय म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे, ऑप्शन ए.
पुढील प्रश्न तर हा गणितावरती आधारित आहे. तर काय दिलेलं आहे, सात चार शून्य दोन हे सर्व अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या चार अंकी संख्येची बेरीज किती. तर आता इथे काय दिलेली संख्या तुम्हाला सात चार शून्य दोन, तर हे वापरून लहानात लहान संख्या काढायची आणि मोठ्यात मोठे चार अंकी संख्या काढायची व त्यांची बेरीज काढायची. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सात हजार चारशे वीस यातून काय तयार होते, ही मोठ्यातली मोठी संख्या तयार होते. आता लहानात लहान संख्या काय होणार आहे, ते आता शून्य तर अगोदर येणार नाही, कारण शून्याला किंमत नसते. म्हणजे सुरुवातीला काय येणार आहे, दोन येणार आहे, नंतर शून्य येईल आणि नंतर काय येईल चार आणि हे सात, म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस ही लहानात लहान आली. यांची जर तुम्ही बेरीज केली सातला सात, चार दोन सहा, चाराशे चार आणि सात दोन नऊ, म्हणजे किती येते नऊ हजार चारशे सदुसष्ट येते. म्हणजे हे दिले का तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही ते पाहू शकता. म्हणजे वरील चार अंक वापरून लहानात लहान चार अंकी संख्या व मोठ्यात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज जी आहे तर ती किती येणार आहे, तर नऊ हजार चारशे सदुसष्ट येईल. ऑप्शन सी मध्ये दिले तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात काय दिलेला आहे, जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे टिंबटिंब हे अपूर्ण उच्चारले जाते. म्हणजे जोडाक्षरामध्ये जे प्रथम काय येतं जे की त्याचा उच्चार जो आहे तर तो अप-, अपूर्ण होतो. म्हणजे कोणता काय वापरतो सुरुवातीला तर आपण ते व्यंजन असतं, म्हणजे त्यात त्याचा जो उच्चार कसा असतो तर तो अपूर्ण असतो, त्यामध्ये स्वर जोडला त्याचा उच्चार संपूर्ण येतो. म्हणजे जोडाक्षर जे असते म्हणजे क्ष वगैरे किंवा ज्ञ यामध्ये काय क्रमाने येणारे जे प्रथम असतं तर ते काय असतं तर ते अपूर्ण उच्चारले जाते व ते काय असतं जे व्यंजन असतं. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक आठ, गायीचे टिंबटिंब. आता आता इथे आवाज दिलेत, हंबरणे, रेंकणे, ओरडणे आणि आरवणे. तर कोंबड्याचे आरवणे असतं हे तुम्हाला माहिती आहे, पण हंबरणे काय असतं तर ते गायीचे असतं, ओरडणे माणसाचं असतं. तर रेंकणे हे कोणाचं आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. तर आपल्याला काय विचार, गायीचे, गायीचे काय असतं हंबरणे असतं, म्हणून ऑप्शन ए आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, सोळा या संख्येचा घन किती असेल? तर आता एक ते वीस पर्यंत तुमचे घन पाठ असणे गरजेचं आहे. तर सोळाचा वर्ग जर विचारला असता तर किती आला असता, दोनशे छप्पन आला असता. तर चौसष्ट आठचा वर्ग आहे, तर सोळाचा घन किती येतो, दोनशे छप्पन गुणिले सोळा जर तुम्ही केलं तर सोळाचा घन जो आहे तर तो चार हजार शहाण्णव येईल. म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे सोळाचा घन किती तर तो चार हजार शहाण्णव. पुढील प्रश्न, तर आता त्यावेळचा जो करंट अफेअरचा म्हणजे हा प्रश्न आहे विम्बल्डन संबंधित, म्हणजे टेनिसशी संबंधित हा प्रश्न आहे. विम्बल्डन दोन हजार एकवीस या वर्षीचा पुरुष एकेरीचा अंतिम विजयी कोण ठरलेला आहे? म्हणजे दोन हजार एकवीसचा त्यावेळचा विचारलेला होता, तर कोण होता त्यावेळेस, तर नोवाक जोकोविच होता.
तर सध्याला चोवीस ग्रँड स्लॅम ह्याच्याजवळ आहेत. म्हणजे जगातील एकमेव असा खेळाडू आहे की त्याच्याजवळ किती चोवीस ग्रँड स्लॅम आहेत. आणि दोन हजार तेवीसची गेल्या वर्षी जी झालती ते विम्बल्डन दोन हजार एकवीस, तर ही कुठे लंडन येथे होते, म्हणजे इंग्लंड या ठिकाणी होते. तर हे ग्रास कोर्टावर असते, म्हणजे गवतावर ते कोर्ट असते याचं. आणि आता दोन हजार तेवीसचा जर तुम्ही पाहिला विजेता तर कोण आहे, तर कार्लोस अल्कराज हा नवीन एक खेळाडू आहे. तर कार्लोस अल्कराज हे नाव तुम्ही लक्षात ठेवा. विम्बल्डन दोन हजार तेवीसचा तो एक पुरुष एकेरीचा विजेता आहे. तर दोन हजार एकवीसचा नोवाक जोकोविच होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अकरा काय दिलेला आहे, तर दोन हजार एकवीसमध्ये कुंभमेळा भारताच्या कोणत्या शहरात भरण्यात आलेला होता? म्हणजे दोन हजार एकवीसचा कुंभमेळा विचारलेला आहे, तर कोठे भरण्यात आलेला होता, तर तो हरिद्वार. म्हणजे कुंभमेळा कोठे भरतो? हरिद्वार, उज्जैन, अलाहाबाद आणि आपल्या महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी एक भरतो. म्हणजे महाराष्ट्रात जर विचारलं सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरतो तर ते नाशिक आपले आन्सर होईल. पण ह्याने काय विचारलंय, तर दोन हजार एकवीसचा जो कुंभमेळा झालता तर तो कुठे झालता, तर तो हरिद्वार या ठिकाणी झालता. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असेल हरिद्वार. पुढील प्रश्न, तर हा गणित सिम्प्लिफिकेशनवरती आधारित आहे. तर इथे काय दिले, झिरो पॉईंट सोळा भागिले चार पॉईंट आठ, तर पॉईंटशी संबंधित हे गणित आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर मी अगोदर सांगितलं. आता इथे अंशामध्ये पॉईंटच्या पुढे किती दोन घरे आहेत, म्हणजे इथे दोन, छेदामध्ये किती एक घर आहे. म्हणजे इथे काय अंश जो आहे तर तो छोटा आहे, म्हणजे दोनमधून एक गेले काय राहिले एक. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल यांचा, म्हणजे आता झिरो पॉईंट सोळाला काय करावं, शंभरने गुणलं तर काय येईल ते, तर ते सोळा येईल. आणि खाली जर शंभरने जर गुणलं तर ते किती येतं, चारशे ऐंशी येतं. म्हणजे सोळा भागिले चारशे ऐंशी येईल. सोळा एके सोळ, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, म्हणजे काय राहणार आहे तर म्हणजे एकशे तीस राहील. काय राहील, एक भागिले तीस. याचा आन्सर असेल काय, एक भागिले तीस. म्हणजे एक भागिले तीस जर तुम्ही केलं तर तीस शून्य शून्य, परत वरून शून्य घेतली दहा आलं, परत एक तीस शून्य शून्य वरून घेतली शून्य म्हणजे तीनशे आलं, सॉरी शंभर आलं, तीस त्रिक नव्वद, परत दहा उरले वरून घेतली शून्य, तीस त्रिक नव्वद, म्हणजे झिरो पॉईंट काय येतं झिरो तेहतीस, हे पुढे वाढत जातं. म्हणजे ऑप्शन डीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर झिरो पॉईंट सोळा भागिले चार पॉईंट आठ हे जर तुम्ही केलं तर ते किती येईल, झिरो पॉईंट झिरो तेहतीस येईल. ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर काय दिलेलं आहे, ऑगस्ट दोन हजार एकवीसपर्यंत भारतात कोविड नाईन्टीन या विषाणूचा किती लाटा आलेल्या आहेत? म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर किती लाटा आलेल्या होत्या त्यावेळेस, तर एकूण तीन लाटा आलेल्या होत्या दोन हजार एकवीस ऑगस्टपर्यंत. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार. तर त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता. पुढील प्रश्न, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? मुळशी कुठं आहे तर हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर तिथे जो सत्याग्रह झाला तर त्याचे स-, नेतृत्व कोणी केलेले होते? तर सेनापती बापट यांनी. म्हणजे पांडुरंग महादेव बापट यांचं पूर्ण नाव आहे. तर त्या सेनापती बापटांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले होते. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंधरा, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? तर अफगाणिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? तर ती काबूल. काबूल जी आहे तर ती अफगाणिस्तान या देशाची राजधानी असेल. म्हणजे आपल्या भारताला ज्या ज्या रा म्हणजे देशांच्या सीमा लागते त्या, तर त्या देशांबद्दल तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. आता अफगाणिस्तान जे आहे तर त्याची सर्वात कमी सीमा आपल्या महाराष्ट्राला लागते. त्याप्रमाणे आता कोणकोणत्या सीमा लागतात? बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे, चीन, भूतान, नेपाळ. मग ह्या राज म्हणजे ह्या राष्ट्रांची देखील थोडीफार माहिती तुम्ही घेऊन ठेवा, कारण पुढच्या वेळेस त्यांच्या राजधान्या देखील विचारल्या जाऊ शकतात. तर ते अफगाणिस्तानची कोणती आहे तर ती काबूल आहे. पुढील प्रश्न पाहूयात. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? तर विधान परिषदे म्हणलेलं असतं. मी किती राज्यपाल किती? एकशे सहा. एकूण सदस्य संख्या सहा म्हणजे किती आहेत तर एकूण बारा. बारा जे सदस्य आहेत तर त्या सदस्यांची संख्या मी त्यावेळेचं विचारलं करंटचं, म्हणजे राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती होती त्यावेळेस तर ती बारा होती. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सतरा. तर हा बुद्धिमत्तेवरती आधारित प्रश्न आहे. तर मित्रांनो काय दिलेलं आहे ते, आज गुरुवार आहे, म्हणजे आजचा वार दिलेला आहे गुरुवार. गेल्या आठवड्यातील सोमवारी तीन फेब्रुवारी ही तारीख होती. म्हणजे गेल्या आठवड्याचा सोमवारी तीन फेब्रुवारी तारीख होती. मग गेल्या आठवड्या गुरुवारी किती तारीख असणार आहे? मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे काय सहा. म्हणजे गेल्या आठवड्याच्या गुरुवारी काय सहा फेब्रुवारी तारीख असणार आहे गेल्या आठवड्या गुरुवारी. मग आज गुरुवार आहे, मग आज किती तारीख असणार आहे? सहा अधिक सात जर तुम्ही केलं तर किती? तेरा. सहा अधिक सात जर तुम्ही केलं तर तेरा फेब्रुवारी जी आहे तर ती आजच्या गुरुवारी तारीख असणार आहे. तर आपल्याला काय काढायला सांगितले, पुढील आठवड्यातील शनिवारी कोणती तारीख येईल. तर आजच्या गुरुवारची आपल्याला तारीख माहिती आहे तेरा फेब्रुवारी. मग आजच्या येणाऱ्या पुढच्या परवा दिवशी किती असणार आहे? शनिवारी, गुरुवार नंतर दोन दिवसांनी येतो, म्हणजे पंधरा फेब्रुवारी जी आहे तर ती ये आत्ता येणाऱ्या शनिवारची संख्या असेल. तर आपल्याला काय म्हणले, पुढील आठवड्यातील शनिवारी कोणते असेल, म्हणजे परत त्या पंधरा फेब्रुवारीमध्ये आपल्याला सात दिवस ॲड करावे लागतील आणि पंधरामध्ये सात ॲड केलं तर किती येतं तर ते बावीस फेब्रुवारी. म्हणजे बावीस फेब्रुवारी जी आहे तर ती पुढील आठवड्यातील शनिवारीची तारीख असणार आहे. तर कशामध्ये दिले हे, तर ऑप्शन बी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे पुढील आठवड्यातील शनिवारी बावीस फेब्रुवारी ही तारीख असेल. पुढील प्रश्न पाहूयात.
प्रश्न क्रमांक अठरा, तर काय दिलेलं आहे? पन्नास पैशांची छत्तीस नाणी घेऊन त्या रकमेत दोन रुपयांची किती नाणी येतील? आता पन्नास पैशांची छत्तीस नाणी म्हणजे काय आहे? म्हणजे छत्तीस नाणी आहेत म्हणजे पन्नास पैशांची, म्हणजे किती रुपये असतील तर ते अठरा रुपये असतील. म्हणजे छत्तीस नाणी छत्तीसच्या निम्मे पन्नास पैसे केलं तर म्हणजे अठरा, म्हणजे अठरा रुपये ही एकूण रक्कम आहे. तर त्या रकमेत दोन रुपयांची किती नाणी तयार होतील? मग आपल्याला काय करावं लागेल? दोन ने अठराला भागावं लागेल. बे के बे बेन्नवे अठरा, म्हणजे एकूण दोन रुपयाची किती नाणी तयार होतील तेवढ्या रकमेत, म्हणजे अठरा रुपयामध्ये तर नऊ नाणी जी आहेत तर ती दोन रुपयाची तयार होतील. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, तर काय दिलेलं आहे ते? शिवडी न्हावा शेवा हा सागरी पूल हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? म्हणजे जो नवीन शिवडी न्हावा शेवा जो सागरी पूल आहे तर तो कोणत्या दोन शहरांना जोडतो असं विचारलेलं आहे. तर कोणती दोन शहरे आहेत तर ती मुंबई आणि नवी मुंबई. कोणती? मुंबई आणि नवी मुंबई ह्या दोन शहरांना जोडणारा हा सागरी पूल आहे शिवडी न्हावा शेवा. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार वीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. म्हणजे कोरोनाच्या काळात जे I P L झालं होतं तर ते कोणी जिंकलेलं तर ते मुंबई इंडियन्सने जिंकलेलं होतं, हैदराबाद येथे झालं होतं ते. तर आत्ताच जे गेल्या वर्षी दोन हजार तेवीसचं जे I P L झालं होतं तर ते कोणी जिंकलेलं आहे? तर ते सी एस केने जिंकलं होतं. तर कितव्यांदा जिंकलं आहे तर ते पाचव्यांदा जिंकलं, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि गुजरात टायटन्सला फायनलमध्ये त्यांनी हरवलेलं होतं. पुढील प्रश्न पाहूयात. लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर, लवकर हे काय आहे म्हणजे क्रियेची रीत दर्शवली जाते इथे. लवकर, सावकाश, हळूहळू. जेव्हा क्रियेची रीत दर्शवली जाते तर त्याला आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. म्हणजे लवकर हे काय असेल तर या म्हणजे शब्दाची जात काय असेल तर ते एक प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय असेल. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर हा देखील बुद्धिमत्तेवरती आधारित हा प्रश्न आहे. तर प्रश्न काय आता तुम्ही नीट समजून घ्या. येथे काय दिलेलं आहे? सचिनचे घड्याळ प्रत्येक तासाला चार सेकंद पुढे जाते. म्हणजे एका तासाला चार सेकंद इतके त्याचे घड्याळ जे आहे ते पुढे जाते. सोमवारी सकाळी अकरा वाजता बरोबर लावलेले घड्याळ त्यानंतर येणाऱ्या शनिवारी सकाळी अकरा वाजता कोणती वेळ दाखवेल? म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सोमवारी सकाळी अकरा वाजता घड्याळ सुरू करायचं आहे. म्हणजे परत कधी शनिवारी सकाळी अकराला कोणती वेळ दाखवली हे आपल्याला काढायचं आहे. तर सोमवार ते शनिवारपर्यंत दिवस किती होतात? मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार व शनिवार, म्हणजे एकूण पाच दिवस जे आहे तर ते होतात. पाच दिवसाचे किती तास झाले? एका दिवसाचे चोवीस तास, म्हणजे पाच दिवसाचे किती? एकशे वीस तास होतील. म्हणजे एकूण एकशे वीस तास घड्याळ पुढे गेलं पाच दिवसानंतर. आता एका तासाला किती? चार सेकंद पुढे जातं. एकशे वीस तासाला किती पुढे जाणार आहे? एकशे वीस गुणिले चार सेकंद जर तुम्ही केलं तर ते किती येतं? तर चारशे ऐंशी सेकंद. चारशे ऐंशी सेकंद जे आहे तर ते घड्याळ जे आहे तर ते पुढे जाणार आहे. तर आता आपल्याला हे काय करावं लागेल, त्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याला साठने भागावं लागेल. चारशे ऐंशी भागिले साठ जर केलं तर शून्याला शून्य, सहा एकी सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, किती आलं? आठ मिनिट आलं. मग मिनिटामध्ये काय झालं तर ते घड्याळ आठ मिनिटं पुढे जाईल. तर दिलं आहे का? तर दिलेलं आहे ऑप्शन एकमध्ये. म्हणजे येणाऱ्या शनिवारी ते सकाळी अकरा वाजता अकरा वाजून आठ मिनिट ही वेळ दाखवेल. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेवीस काय दिलेला आहे ते, खालीलपैकी कोणती कोरोनासाठीची लस नाही? म्हणजे आता कोरोनाशी संबंधित त्यावेळेस करंट अफेअर म्हणजे भरपूर प्रश्न होते त्यावेळेस. तर कोरोनासाठी कोणकोणत्या लसी होत्या? कोविशिल्ड होती, कोवॅक्सिन होती आणि फायझर होती. मग ह्या तीन लसी ज्या आहेत तर ते कोरोनासाठी तयार झाल्या. तर टिटॅनस हा जो आहे तर तो वेगळा रोग आहे. तर टिटॅनसची लस त्या टिटॅनस नावाचाच रोग आहे तर त्यासाठी होती. म्हणजे बाकीच्या ज्या आहेत कोविशिल्ड, कोवॅक्सिन व फायझर ह्या कोरोनासाठी होत्या, पण टिटॅनस नव्हती. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो, मगाशी जो आपण शिवडी न्हावा शेवा पूल जो पाहिला तर त्याबद्दल आपण थोडी इथे माहिती पाहूयात. तर हा शिवडी न्हावा शेवा पूल तुम्हाला इथे दिसतो आहे. तर याप्रमाणे इथे लाल लाईनमध्ये त्यांनी दाखवलेला आहे. तर ते काय म्हणले, अरबी समुद्राच्या ठाणे खाडीवर आहे तो. तर तो किती लांबी आहे त्याची? बावीस किलोमीटर इतकी लांबी आहे व भारतातील सर्वात मोठ्या पुलाद्वारे दक्षिण मुंबईतील शिवडी भाग जो नवी मुंबईसोबत जोडला जाईल. म्हणजे मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा हा पूल आहे बावीस किलोमीटरचा. तर हा मार्ग जो आहे तर तो मुंबई पुणे द्रुत गती मार्गासोबत देखील जोडला जाईल. म्हणजे मुंबई पुणे जो एक्सप्रेस वे आहे तर त्याला देखील हा जोडला जाईल, ज्यामुळे काय होईल, पुण्याहून दक्षिण मुंबईकडे जी वाहतूक जी आहे तर ती सुलभ होणार आहे. म्हणजे हा शिवडी न्हावा शेवा पुलाचं हे वैशिष्ट्य आहे. बावीस किलोमीटर लांबीचा आहे, मुंबई व नवी मुंबईला जोडतो तो. तर आता पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस. तर आता गणित दिलेलं आहे ते चोपन्न, त्रेचाळीस, चौतीस, सत्तावीस आणि बावीस, म्हणजे हे बुद्धिमत्तेवरचा प्रश्न आहे. तर पुढे काय आपल्याला काढायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर चोपन्न आणि त्रेचाळीस यामध्ये कितीचा फरक आहे? अकराचा फरक आहे. त्याप्रमाणे त्रेचाळीस आणि चौतीस इथे कितीचा फरक आहे? नऊचा फरक आहे. म्हणजे फरक काय, अकरा नऊ दोनने कमी व्हायला लागला आहे. चौतीस आणि सत्तावीसमध्ये कितीचा फरक आहे? सातचा फरक आहे. त्याप्रमाणे सत्तावीस आणि बावीसमध्ये कितीचा फरक आहे?
पाचचा फरक आहे. आता इथे बावीस आणि येणारी संख्या यामध्ये कितीचा फरक पाहिजे? तीनचा फरक पाहिजे. किती? तीनचा. म्हणजे बावीसमधून तीन गेले, राहिले किती? एकोणीस. म्हणजे पुढे येणारी संख्या कोणती पाहिजे? एकोणीस असेल. म्हणजे प्रश्नचिन्हा जागी आपल्याला कोणती येईल विचारलेलं, तर काय येतं प्रश्नचिन्हा जागी? तर ते एकोणीस येईल. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो एस आर पी एफचा गट क्रमांक दोनचा जो पेपर चालू आहे पुण्याचा दोन हजार एकवीस साली झालेला, तर त्याचा या आपला पार्ट वनमधील हा शेवटचा प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक पंचवीस, तर काय दिलेलं आहे? तर पुढच्या अक्षरमालिकेत गाळलेल्या जागा भरा. तर अक्षरमालिका काय दिली आहे? A dot B A A dot A dot B dot A B. तर अशी अक्षरमालिका दिली. तर तुम्ही जर इथे व्यवस्थित म्हणजे इथे काय गट पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे, तर एकूण किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. म्हणजे बाराचे तुम्ही तीन तीनचे गट किंवा चार चारचे गट करून बघा, तुमचं बरोबर येते का. तर इथे जर तुम्ही तीन तीनचा जर गट केला तर इथे तुम्हाला दिसते ए ए आणि पुढे बी दिसते, म्हणजे ए ए बी याप्रमाणे हे गट आहेत. A A B, A A B, A A B आणि ए ए बी. तर आता पहिलं काय मिसिंग आहे? तर पहिलं ए मिसिंग आहे. तर आता इथे ए ए बी झालं, परत ए ए, परत इथे काय आता बी मिसिंग आहे, म्हणजे ए नंतर बी इथे भरलं जाणार, परत ए ए बी म्हणजे परत ए भरले जाणार, परत ए ए बी म्हणजे इथे देखील ए भरले जाणार. म्हणजे ए बी ए ए हे जे चार शब्द इथे भरावे लागतील आपल्याला रिकाम्या जागी. तर कशामध्ये दिले ते? तर ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे. म्हणजे पुढच्या अक्षर मालिकेत गाळ म्हणजे गाळलेले शब्द कोणते आहेत? तर ए बी ए ए हे योग्य ऑप्शन एमध्ये दिले, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो पेपर चालू आहे एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेचा दोन हजार एकवीस साली झालेला, तर त्याचा आज आपण इथे भाग एक पाहिलेला आहे. तर त्या भाग एकमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे जे पंचवीस प्रश्न होते तर ते संपूर्ण आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल अशी आशा करतो. तसेच तुमचे जे कोणी मित्र स्पर्धा परीक्षेत तयारी करत आहेत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, कारण आता पोलीस भरती लवकरच होणार आहे, त्यांना देखील याचा फायदा होऊ शकतो. व असे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल जे आहे A B K smart study ते तुम्ही सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवर तुम्ही प्रेस करा. तर पुढच्या भागामध्ये आपण याचा पार्ट दोन पाहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.